नमस्कार, मी JFC ॲग्रोटेकचा प्रतिनिधी महावीर मोरे. मी आलेलो आहे मोहोळ तालुका आढेगाव या गावी शुभम डोंगरे यांच्या द्राक्षे प्लॉटमध्ये. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव शुभम दिनकर डोंगरे, राहणार आढेगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. मी सरांची भेट घेतली होती त्यावेळेस आपला प्लॉट जरा थोडासा कुचमल्यान वाटत होता. त्यामुळं मग सरांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला त्यांचं प्रोडक्शन समजलं JFC ॲग्रोटेकचं.
agrotech.
तेव्हा सरांनी आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. आपण सरांचं GA मध्ये आपण पहिल्यांदा सरांचं GrapesLong आणि Ciaz म्हणून त्यांचे प्रोडक्ट आहे ते आपण चांगलं वापरलं. त्यामुळे आपल्याला घडाला साईज, पाकळी आणि हिरवा रंग एकदम उत्कृष्ट आला.
हे प्रोडक्ट मारल्यावर आपल्याला काय रिझल्ट आला?
J-More आणि Ciaz मारल्यानंतर आपलं घड जे थोडंसं नॉर्मल वीक वाटत होता ती घड स्ट्रॉंग झाला आणि जिरण्यापासून वाचला आपला घड.
हा प्रोडक्ट किती दिवसाला वापरला?
आपण हा प्रोडक्ट 22व्या दिवशी वापरला होता दुसऱ्या GA मध्ये. त्यामुळं आपल्याला घडाला पाकळी साईज चांगली आली, मण्याची साईज आणि पाकळी चांगली वाढली आपली. ही JFC ॲग्रोटेकचं प्रोडक्ट वापरल्यामुळं आम्ही समाधानी आहे. आम्हाला पाकळी साईज, घड जिरण्यापासून चांगला रिझल्ट मिळालेला आहे. तर सर्व शेतकऱ्यांना मी सांगतो की JFC ॲग्रोटेकचे प्रोडक्ट चांगला आहे, आम्हाला रिझल्ट आलाय, तुम्ही वापरून बघा.